श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. श्रावण महिना सर्वात पवित्र आणि भगवान शिवशंकरांच्या आराधनेसाठी सर्वोत्तम महिना मानला जातो. या महिन्यामध्ये आपण भगवान शिवशंकरांची जितकी आराधना करू तितकं त्याचं जे पुण्य आहे तर ते आपल्याला मिळत असतं आणि आपल्या जीवनातील ज्या काही अडचणी, दुःख, दारिद्र्य आहे तर ते दूर होत असतात. त्याच पद्धतीने श्रावण महिन्यामध्ये मंगळागौरीचं सुद्धा पूजन केलं जातं. मंगळागौरीचं पूजन कशासाठी करतात तर आपल्या कुलदेवीसाठी. कुलदेवी काय करत असते? आपल्या कुळाचं रक्षण करण्याचं काम ही आपली कुलदेवी करत असते. त्यामुळे श्रावण महिन्यामध्ये आपल्या कुलदेवीची आपल्याकडनं सेवा झालीच पाहिजे. घरच्या घरी आपल्याला तिची ओटी भरायची असते. ही ओटी कुठे भरायची, कशा पद्धतीने भरायची याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, मंगळागौरी हे जे व्रत असतं श्रावण महिन्यामध्ये मंगळवारच्या दिवशी केलं जात असतं. कुलदेवीची हे एक प्रभावी सेवा असते. आपल्या कुलदेवीचं नाव आपल्याला माहीत असणं तितकंच गरजेचं असतं. कारण का, कुलदेवीमुळे आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळत असतं. ज्या घरामध्ये कुलदेवीची सेवा होत नाही त्या घरामध्ये कधीच सुख, समृद्धी, धन दौलत याची बरकत नसते. प्रत्येक कामामध्ये आपल्याला अडचण येत असतात आणि आपण म्हणतो की मी कोणतंही काम हातात घेते किंवा घेतो तर त्यामध्ये मला कधीच यश मिळत नाही. कारण ह्याच गोष्टी त्या असतात की आपल्याकडनं आपल्या कुलदेवीची सेवा होत नाही. कुलदेवी जर आपल्या कुळाचं रक्षण करत असते, आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीचं संरक्षण करण्याचं काम कुलदेवी करत असते, तर तिचा कुळाचार करणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. एक वेळेस तुम्ही बाकीच्या देवांची सेवा थोडीशी कमी केली तरीही चालेल, पण आपल्या कुलदेवीची सेवा ही प्रत्येक महिन्याला आपल्याकडनं झालीच पाहिजे. मग ते तुम्ही काय करू शकता, दुर्गा सप्तशतीचा ग्रंथ आहे त्याचं पठण करू शकता. रोज एक माळ आपल्या कुलदेवीच्या मंत्राची करू शकता. नाही ते शक्य तर सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण करू शकता. अशा वेगवेगळ्या ज्या सेवा आहेत, दुर्गा स्तोत्रमचं पठण करू शकता. ह्या सेवा आपल्याकडनं झाल्या पाहिजे. त्यावेळेस त्याचं जे पुण्य आहे तर ते आपल्याला मिळून प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळत असतं. त्याचबरोबर श्रावण महिन्यामध्ये आपल्याकडनं कुलदेवीची ओटी भरण हे झालं पाहिजे. आता ह्या ओटी भरणामध्ये एक वस्तू प्रामुख्याने आपल्याला ठेवायची आहे, ती कोणती, हे ओटी भरण कसं करायचं ते आता आपण बघूया. सर्वात प्रथम यासाठी तुम्हाला तुमच्या कुलदेवीच्या टाकावरती अभिषेक करायचा आहे. आता ओटी भरण तुम्ही कधीही करू शकता, श्रावण महिना संपायच्या अगोदर, अमावस्येच्या अगोदर, पण जर मंगळवारी तुम्हाला हे करता आलं तर अतिशय उत्तम.
नाही घरामध्ये तुम्हाला मंगळवारी शक्य तर कोणत्याही दिवशी तुम्ही करा. आता घरामध्ये हे करत असताना सुतक, पिरियड्स वगैरे, विटाळ वगैरे नसावं, त्यावेळेसच तुम्ही हे सर्व करू शकता. आता काय करायचं आहे, कुलदेवीचा टाक घ्या. प्रथम तुम्ही पंचामृतने अभिषेक करा, परत पाण्याने अभिषेक करा. तुम्हाला तुमच्या कुलदेवीचा मंत्र माहीत नाही आहे ना, तर ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे स्वाहा, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमो नमः असं म्हणत म्हणत तुम्हाला हा अभिषेक करायचा आहे. 11 वेळेस किंवा 21 वेळेस तुम्ही करू शकता. त्यानंतर तुम्हाला अभिषेक झाला की कुलदेवीला स्वच्छ पुसून घ्यायचं. एखाद्या छान लाल कलरच्या कपड्यावरती ठेवा किंवा मग एखाद्या ताटामध्ये जरी ठेवलं तरीही चालेल. तिला गंध, फुलं, अक्षदा, हळदी कुंकू सर्व अर्पण करायचं आहे. त्याच्यानंतर तिच्यावरती तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन कसं करायचं तर कुंकू घ्यायचं आणि देवीच्या पायाकडनं डोक्याकडं ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमो नमः म्हणत तुम्हाला हे कुंकू देवीच्या पायाकडनं तिच्या डोक्याकडे सोडायचं आहे. असं तुम्हाला 108 वेळेस करायचं. त्यानंतर ते कुंकू काढून घ्यायचं. हे सर्व झालं की आता ओटी भरण करायचं आहे. ओटी भरण कसं करायचं तर बघा, एक छान हिरव्या कलरची साडी असेल तर ती घ्या, साडी नसेल तर ब्लाऊजचा जो पीस असतो हिरव्या कलरचा तो घ्या. त्याच्यामध्ये तुम्हाला हिरव्या बांगड्या ठेवायच्या आहेत. त्याचबरोबर त्यामध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे, एक खोबरं ठेवायचं आहे, एक हळकुंड ठेवायचं आहे आणि त्याचबरोबर त्यामध्ये तुम्हाला गजरासुद्धा आवर्जून ठेवायचा आहे. आणि जे एक वस्तू आहे तर ते आपल्याला त्यामध्ये ठेवायचे आहे ते म्हणजे नारळ. नारळ हे आपल्या कुलदेवीचं प्रतीक असतं, त्यामुळे ते नारळ आपल्याला त्यामध्ये ठेवायचं आहे. त्यावरती हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या. त्याच्यानंतर तुम्हाला ही ओटी भरण देवीपुढं ठेवायचं आहे. देवीला प्रार्थना करायची की ही ओटी भरण मी तुझ्यासाठी अर्पण करत आहे आणि ज्या वेळेस मी तुझ्या दारावरती येईल त्यावेळेस मी परत तुझं ओटी भरण तिथे तुझ्या दारामध्ये येऊन करेल. तर अशा पद्धतीने विनवणी करून तिला सांगायचं आहे की माझ्या घरातील व्यक्तींचा, मुलाबाळांचं संरक्षण कर, माझ्या कुळाचं रक्षण कर, अशी आपल्या प्रार्थना करायची आहे. आणि हे ओटी भरण तिथे ठेवायचं आहे. एक 5 ते 10 मिनटं ठेवायचं, त्याच्यानंतर ते उचलून घ्यायचं. हे सर्व साहित्य तुम्ही परत घरामध्ये यूज करू शकता. साडी असेल, ब्लाऊज पीस असेल तर तुम्ही स्वतः यूज करू शकता. नाही तुम्हाला स्वतःला यूज करायचं तर एखाद्या सुवासिनीला बोलवायचं, तिला हळदी कुंकू लावून तुम्हाला हे ओटी भरण तिला द्यायचं आहे. आणि जर नाही कोणाला द्यायचं तर यातलं सर्व साहित्य परत तुम्ही घरामध्ये यूज करू शकता. नारळसुद्धा तुम्ही ते घरामध्ये यूज करू शकता. मंगल कलशावरती तुम्ही ठेवू शकता किंवा त्याचा प्रसाद बनवून सुद्धा तुम्ही खाऊ शकता. काहीतरी गोड खीर वगैरे करायची, त्यामध्ये हे नारळ वापरायचं. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. कुलदेवीचं ओटीभरण हे श्रावण महिन्यामध्ये करा, खूप चांगले फायदे याचे आपल्याला असतात. तर नक्की करा, नक्कीच फायदा होईल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.